Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान. झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
रत्नांची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोड ओली. रत्नांची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोड ओली. झुळूक कोवळी चंदना सारखी, झुळूक कोवळी चंदना सारखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
सात जन्मांची ही लाभली पुण्याई, सात जन्मांची ही लाभली पुण्याई, सात जन्मांची ही लाभली पुण्याई. आ आ आ सात जन्मांची ही लाभली पुण्याई, म्हणून जाहलो पालखीचे भोई, म्हणून जाहलो पालखीचे भोई. शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
माय उभी ही गाय होनी, पुढे वासरू पाहे वळुनी. माय उभी ही गाय होनी, पुढे वासरू पाहे वळुनी. कृतज्ञतेचे श्वान विचारी, पायावर झुकले.
चरण शुभंकर फिरता तुमचे, चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घराचे, मंदिर बनले उभ्या घराचे. घुमटा मधुनी हृदय पाखरू स्वानंदे फिरले.
आम्ही भाग्यनगर जरी असलो तरी देवनगर आणि भाग्यनगर काय आम्ही ठराविक लोक एक एक एखादी एवढी मिळून मिसळून राहिले की दुधातल्या साखरेसारखं असे मिसळून राहिलेलं की आम्हाला एवढी सहकार इथं फक्त आम्ही याच मुलांना सांगायचे हे करूया ते करूया बस तेवढे सांगितले की ऑटोमॅटिक आम्हाला बाकीची काही सुद्धा काळजी पडू लागत नाही. एवढी घरच्यासारखी सम सहकार्य करतात आणि त्याच्यामुळे आम्ही कार्य पार पडतो. म्हणून एवढं सहकार्य करण्यामुळं आज हे आम्ही आज जवळजवळ त्रेसष्ट वर्ष झाला कार्यक्रम पार पडू शकतो. एकट्याच दुसऱ्याच काम नाही, सर्व समाज सर्व समाज ग्रामस्थ लहान मोठा प्रमाण लहान मोठ्यापासून सुद्धा आम्हाला सहकार्य करत आहे. त्याच्यामुळं हे शक्य आहे आणि दत्तगुरूची कृपा आहे, दत्तागुरूची कृपा आहे, रेवणशिलाची कृपा आहे, याच्यामुळे शक्य आहे. आणि आम्ही एवढं विनयी नम्रतेने सर्व गावांना सर्वांना सांगतो की बाबा तुम्ही आहेत तर आम्ही आणि आम्ही आहेत तर तुम्ही आहे. म्हणून एकमेकाच्या सहकार्यानेच चाललेलं आहे, चालू ठेवायचं आहे. आपले पूर्वजांना करून दिलेलं आहे, आपल्याला टिकवायचं आहे, त्याची जबाबदारी आपली आहे. कसे टिकवायचं काय करायचं त्यासाठी विनय नम्रता असलीच पाहिजे. वादविवादाचा विषय काढायचा नाही, म्हणून ते टिकवत आलेला आहे. आणि आजचा हा कार्यक्रम त्रेसष्टावा वर्षाचा पार दत्तजयंती झालेला आहे.
खानापूर तालुक्यातील भाग्यनगर गावचे सुपुत्र, गलाई व्यवसायातील दिग्गज दानशूर आणि प्रचंड आध्यात्मिक व्यक्तिमत्व म्हणजे उत्तमराव अण्णा पाटणकर. खानापूर तालुक्यातील देवनगर येथे दत्त जयंतीनिमित्त झालेल्या कार्यक्रमात केवळ गलाई व्यवसायातच नव्हे तर आध्यात्मिक क्षेत्रात तल्लीन झालेले उत्तमराव अण्णा पाटणकर हे सध्या प्रचंड चर्चेत आले आहेत. कोणत्याही प्रकारची प्रसिद्धी न करता आपल्याकडे जे आहे ते परमेश्वराची देण आहे असे सांगून सामाजिक किंवा आध्यात्मिक कार्यात ताकदीने सक्रिय असणाऱ्या उत्तमराव अण्णा पाटणकर यांनी सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील देवनगर येथे त्रेसष्टावी दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करून तालुक्याचे लक्ष वेधून घेतले. उत्तमराव अण्णा पाटणकर यांच्या चुलत्यांसह वडिलांनी देवनगर येथे त्रेसष्ट वर्षांपूर्वी दत्त मंदिर उभा केले होते. त्या काळापासून श्री दत्तगुरूंच्या सेवेसह पारायण सोहळ्यासारखी परंपरा पाटणकर कुटुंबियांनी आज अखेर अखंडपणे अबाधित ठेवली आहे. त्यानुसार काल शनिवारी दत्त जयंतीनिमित्त देवनगरीत परंपरेनुसार चालत आलेला दत्त जयंतीचा अनोखा सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला.
उत्तमराव अण्णा पाटणकर यांच्यासह त्यांचे सुपुत्र श्रीकांत पाटणकर आणि हजारो भाविक भक्तांच्या उपस्थित हा भव्य सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी भाविक भक्तांनी देखील भक्तिरसात तल्लीन होऊन दत्त जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पाडली. यावेळी भक्तिरसात तल्लीन झालेल्या उत्तमराव अण्णा पाटणकर यांच्या अंगात साक्षात दत्तगुरूंचा संचार देखील झाला. गलाई व्यवसायातील दिग्गज, परंतु जमिनीवर पाय ठेवून समाजाप्रती आणि भगवंताप्रती आपली प्रामाणिक श्रद्धा असणारा हा देव माणूस आज पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. परमेश्वरावर नितांत श्रद्धा ठेवून उत्तमराव अण्णा सर्वत्र आचरण करताना दिसून येतात. त्याचप्रमाणे देवनगर येथे दत्त जयंतीनिमित्त अखंडपणे सुरू असणारी परंपरा पाटणकर कुटुंबियांकडून ग्रामस्थांच्या मदतीने जोपासली आहे. या निमित्ताने मोठ्या प्रमाणात अन्नदान देखील करण्यात आले असून पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. एकूणच भाग्यनगर गावचे सुपुत्र, गलाई व्यवसायातील दिग्गज, दानशूर आणि प्रचंड आध्यात्मिक असणारे उत्तमराव अण्णा पाटणकर हे पुन्हा एकदा आपल्या आध्यात्मिक कार्यामुळे चर्चेत आले आहेत.
दत्त मंदिर आमच्या चुलत्याने आणि वडिलांनी मिळून बांधलेलं आहे देवनगर या गावात. आणि गावच्या लोकांनी एवढं सहकार्य केलं, सहकार्य म्हणजे आज आमची आणि गाव देवनगर ग्रामस्थाची, सर्व भाग्यवंताची एकाच दुधात साखर मिसळल्यासारखं आम्ही मिळून मिसळून होते. आज जवळजवळ त्रेसष्ट वर्षाचा पारायणाचा कार्यक्रम आम्ही पूर्ण केला. तर माझ्या चुलत्यानं, माझ्या गुरुनं, निवृत्ती शेंडे माझे गुरु आणि सर्वांनी मिळून ते आज मंदिर आहे. आणि या गावामध्ये दोन तीन मंदिर आहेत, रेवशीदास मंदिर, दत्तगुरूंचं मंदिर आणि वेताळबाचं मंदिर. बऱ्यापैकी आम्ही आम्हाला चांगल्या लोकांची संगत लागली, चांगलं मार्गदर्शन दिलं. त्यामध्ये माझ्या सिंहाचा वाटा माझ्या गुरूंचा आहे, माझ्या वडिलांचा आहे, माझ्या चुलत्यांचा आहे. त्याच्यामुळं शक्य असेल तर आम्ही मोठा कुठलाही दिखावटपणा न करता शांततेत भगवंताची आम्ही दत्तगुरूंची पूजा करत आलेलो आहे. आणि माझे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली चु चुलते वारल्यानंतर सगळी जबाबदारी माझ्याकडे आली आणि त्या तेव्हापासून पूर्ण जबाबदारी मी पूर्ण काळजीने हे काम करतो. इथं दत्ताची पूजा करणार करणाऱ्यासाठी पुजारी जे आहे ठेवले, त्यांना जमीन घेऊन दिलेली आहे, त्यांना पगार देतो. आणि त्याच्यातून बऱ्यापैकी सर्वांनी एवढे लोकांनी सहकार्य करून आत्तापर्यंत हे दोन तीन मंदिराचं आम्ही चांगलं म्हणजे उज्ज्वल म्हणजे चांगलं हे करून ठेवलेलं आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.